मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. sangli islampur ह्या गावात ह्यो सगळो भयंकर अनुभव इलो होतो. आता असं नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुम्ही माका इंस्टाग्राम का फॉलो करूक नशाल तर नक्की थंय फॉलो करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर सचिन पाटील यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. ह्या आधी सुद्धा त्यांनी आपलो एक अनुभव पाठवल्यानी होतो. तुम्ही सुद्धा माका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर तुमका इलेले अनुभव पाठवूक शकतास. नमस्कार, मी सचिन, मी बारामतीत रावतय. आज मी तुमका माझ्या मामांका इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. माझे मामा जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्यासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. त्यांनी ही गोष्ट माका स्वतः सांगितल्यानी होती. तर झाला काय तर मी आता सांगतय. आता साधारण माझ्या मामांचं वय ह्या नव्वद वर्ष इतके असा आणि ह्यो सगळो अनुभव तेंका तेंच्या वयाच्या चौदा काय पंधराव्या वर्षी इलो होतो. म्हणजे आजपासून जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचो ह्यो अनुभव असा. आमचे मामा तेव्हा sangli जिल्ह्यातल्या islampur तालुक्यापासून सात आठ किलोमीटर लांब रावायचे आणि तेव्हा इस्लामपुरात दर आठवडी बाजार भरायचो आणि त्या बाजारात आमचे मामा आणि त्यांचे भाऊ आणि मित्र त्या बाजारात भाजीपालो विकूक जायचे. तेव्हा गावात तसं करूक काय नसायचा आणि आधीच्या काळी लोकांका जास्त पैसो अडको सुद्धा मिळत नसायचो. त्यामुळे पोटा पाण्यासाठी गावातली छोटी छोटी पोरा असे रानभाजी वगैरे काढायचे आणि त्या आठवडी बाजारात विकूक जायचे. तेव्हाचो काळ खूप जुनो होतो. त्यामुळे घराकडसून काय पैसो मिळना तर सोडा, काय खावचं जरी असत तरी बेतात खावचा लागायचा. इतकी तेव्हा बिकट परिस्थिती होती. त्यामुळे गावातली छोटी छोटी पोरा असा काय काय करून आपल्या पोटापुरते पैसे कमवायचे. तर एक दिवशी असाच झाला, आमचे मामा आणि त्यांचे मित्र नेहमीसारखे भाजी वगैरे काढून ते इस्लामपूरच्या आठवडी बाजारात ती विकूक जाऊक लागले. तेव्हा ना गाडी घोडो होतो ना चलाक चांगलो रस्तो, काय काय पोरांच्या पायात चपला देखील नसायचे. त्यामुळे त्या दगड धोंड्यासूनच ते अनवाणीच सात आठ किलोमीटर पायी प्रवास करायचे. त्या दिवशी रविवार होतो, कारण इस्लामपुरात रविवारचाच आठवडी बाजार भरायचो आणि त्या दिवशीच रात्री शरद पौर्णिमा देखील होती.
तर मामा आणि त्यांचे तीन चार मित्र असे हे चार पाच जण मिळान त्या आठवडी बाजारात भाजी विकूक गेले आणि नेहमीसारखी त्यांनी संपूर्ण भाजी विकून काढल्याने. ह्यावेळी त्यांनी जरा जास्तच भाजी नेल्यानी होती, त्यामुळे ती संपापर्यंत त्यांका वेळ झालो. तरी दुपारी तीन साडेतीनपर्यंत त्यांनी संपूर्ण भाजी विकून काढल्याने आणि त्याचे त्यांका बऱ्यापैकी पैसेसुद्धा मिळाले. आणि गावची खेडेगावातली पोरा त्यांनी बाकी असं बाहेरचा काय जग बघितल्यानीच नाही होता. त्यामुळे मामांचे काही मित्र होते ते म्हणाक लागले की आता आपण एवढे तालुक्यात इलव तर वाय तालुको फिराया आणि कसली कसली दुकानं ती बघूया असो काहीसो विचार करून ते आपल्या आजूबाजूक फिराक लागले. आणि तेव्हा घड्याळा वगैरे कोणाकडे नाही होती. सूर्याकडेच बघून लोक वेळ ठरवायची. सूर्य मावळा किलो की संध्याकाळ होऊक लागली असा लोक समजायची. पण त्यावेळी ह्यांका काय एवढा लक्षात रवाक नाय. हे दुकानं फिरायच्या नादात कधी संध्याकाळ होऊक लागली तात त्यांका समजला नाय. आणि थंयसून निघता निघता त्यांका एक मिठाईचं दुकान गावला. आणि ह्या आधी असली मिठाई तर सोडा, त्या मिठाईचो वास सुद्धा कधी घेऊक नाही होतो. इतको भारी सुगंध त्यांच्या नाकात शिरलो. तसे त्यांचे काही मित्र म्हणाले की आता एवढे इलव तर आपण मिठाई खाऊन बघूया. उशीर झालो होतो त्यामुळे मामा त्यांका म्हणाले की आज नको, शाप काळोख पडा किलो आपल्याक अजून घराकडे जाऊचा. पण ते ऐकाक तयार नाही. त्यातल्या दोन मित्रांनी अखेरीस ती मिठाई कागदात बांधून घेतल्याने आणि ते म्हणाले आपण चलता चलता वाटेत खाऊया असो काहीसो विचार करून ते सगळेजण आपल्या गावाच्या दिशेने येऊक लागले. सात आठ किलोमीटर अंतर अजून चलाचं बाकी होता. नाही म्हटला तरी एक दीड तास त्यांका लागणार होतो आणि तोपर्यंत बाहेर शाप काळ्याव पडला होता. इतका उशिरापर्यंत ते कधी तालुक्यात थांबले नाही होते. तो त्यांचा पहिलाच दिवस होतो. पण त्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे चंद्राचा प्रकाश खूप प्रखर, ज्यामुळे चांदणा खूप पडलेला आणि पायाखालचा सगळा एकदम स्पष्ट दिसा होता. त्यामुळे ते एकदम खुशीत गाजरा खाऊन मस्त गप्पा गोष्टी करत आणि ती घेतलेली मिठाई खायत खायत आपले येत होते. अर्ध्या वाटेत पोचेपर्यंत शाप काळोख पडलो. तिन्ही सांजेची वेळ झाली तेव्हा मामांचे त्याच्यात दोन मित्र होते. ते जरा वयान लहान होते, साधारण अकरा बारा वर्षांचे. तर त्यांनी तेव्हा केल्याने असा मिठाई त्यांका घराकडे जाऊन गपचूप खावची होती. त्यामुळे त्यांनी थोडी मिठाई आपल्या खिशात दडवून ठेवल्याने आणि ह्या काय मामांका माहिती नाही होता. बघता बघता त्यांचो अर्ध्याहून अधिक प्रवास पार झालो होतो आणि ते आपल्या गावाच्या जवळच इले होते. पण अंधार पडाक लागल्यामुळे रातकिड्यांनी आरडाक सुरुवात केल्याने त्यासोबतच झाडावरचे पक्षी चित्रविचित्र आवाज काढूक लागले होते आणि अधूनमधून जंगलाच्या आतसून मोठमोठ्यान कोल्यांचो आवाजसुद्धा येत होतो. म्हणजे त्या वातावरण एकदम भयानकच झालेला.
आणि ते सगळेजण त्या सगळा पहिल्यांदाच अनुभवत होते, कारण दिवस मावळाच्या आधी ते आपल्या घराकडे जाऊन पोचायचे. पण ह्या वेळेक मात्र तेंका मरणाचो उशीर झालो होतो. तेंका कळालेला की आता घरचे आपल्याक सोडूचे नाय, घराकडे गेल्यार चार शिवे खावचेच लागतले अशी काहीशी आपल्या मनाची समजूत करून ते आपले झपझप पावलांनी गावाच्या दिशेन चला होते. दोघ जणांच्या पायात चपलाव नाय, त्यामुळे दगड बिगड तेंका लागत. पण आता थांबान काय फायदो नाय होतो आणि हळूहळू गेला तर अजून उशीर होतलो. त्यामुळे त्यांनी ता काय बघूक नाय. ते आपले सरा सरा काटो कुटो काय न बघता चलाक लागले आणि चलता चलता ते एका ओढ्याच्या जवळ इले. वाटेत तेंका एक छोटो ओढो गावायचो आणि थंय पाणी सुद्धा बऱ्यापैकी होता आणि थंयचो परिसर जरा मोकळो होतो. ह्या आधी संपूर्ण घनदाट झाडां होती, पण तो मोकळो परिसर बघून तेंका वायच बरा वाटला. चांदणा असल्यामुळे आजूबाजूचा स्पष्ट दिसा होता. पण तेवढ्यात त्यांचो लक्ष रस्त्याच्या कडेकच त्या ओढ्याच्या किनाऱ्याकडे गेलो. त्या पाण्याच्या कडेवरच एक मोठो दगड होतो आणि त्या दगडावर एक बाई बसलेली आणि तिने आपले पाय त्या पाण्यात सोडलेल्यान आणि ती पाय हलवून पाणी उडवत होती. सगळ्यात आधी मामांनी त्या बघितल्याने आणि त्या बाईक बघता क्षणी त्यांच्या काळजात एकदम धसत झाला. तसे ते आपल्या मित्रांका इशारो करून म्हणाले, चला लवकर. पण त्यातले जे दोन लहान मित्र होते ते पटकन म्हणाक लागले, अरे ती बाई कोण हा, एवढ्या संध्याकाळची कपडे धुवूक इली हा, हिका काय वेळ काळ नाही वाटता. तेंका आपला वाटलं ती बाई कपडे धुवूक इली आसात. पण मामांका तर कळालेला एवढ्या रातचा कपडे धुवूक कोण येता. तेंका थोडी जाणीव झाली होती की ह्यो काहीतरी भुताटकेचो विषय हा, पण हे लहान पोर घाबरतील म्हणून त्यांनी तेव्हा तेंका काय सांगाक नाय. बरा ती त्या ओढ्याच्याच रस्त्याच्या बाजूक बसली होती, त्यामुळे थंयना जाना मामांका जरा धोकादायक वाटाक लागला म्हणून त्यांनी सगळ्यांका थांबवल्याने आणि ते म्हणाले, आपण दुसऱ्या रस्त्यान जाऊया. तसे ते दोन पोर हेंका म्हणाक लागले, अरे काय झाला, आपल्या नेहमीच्याच वाटेन जाऊया ना, आणि ती काय कपडे वगैरे धुवूक केली असतली, तिका कशाक घाबरतास. पण मामानी त्यांचं काय ऐकाक नाय, तेंका ते जबरदस्ती मागे घेऊन गेले. कारण मामानी त्या बाईक बघितल्याने तर पूर्णपणे लाल साडीत ती बाई बसली होती आणि अशा पाणथळ ठिकाणी रातचा कोण कपडे धुवूक जायतच नाय. त्यामुळे तेंका पूर्ण कल्पना येयली होती की ही भुताटकीचा आणि आम्ही चुकीच्या वेळेक इलव म्हणून त्यांनी रस्तो बदलल्याने आणि ते आपल्या सगळ्या मित्रांका घेवन दुसऱ्या रस्त्यान जावंक लागले. पण जसे ते रस्तो बदलतात तेव्हा तेंका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून सगळ्यांच्या पायाखालचीच जमीनच सरकली. समोरसून तीच बाई गाणं गुणगुणत येत होती, लाल रंगाची साडी नेसलेली. त्या बाईक बघून सगळेजण घाबरले. तेव्हा मात्र चौघांका कळान चुकला की ही भुताटकी हा आणि आपल्या आता काय खरा नाय. तसं मामांनी पटकन तेंका सांगितल्यानी की तुम्ही लक्ष देऊ नको, चला आपण मागे जाऊया. असं मनान त्यांनी परत रस्तो बदलल्यानी पण ह्या वेळेक सुद्धा ताच झाला. जसे ते रस्तो बदलतात तशी ती बाई त्यांका परत समोरसून येताना दिसली. तेव्हा मात्र मामांका कळान चुकला की ही भुताटकी आता आपल्या पाठी लागली आणि हिच्यापासून आपण किती लांब गेलो तरी आपलो पाठलाग सोडूची नाय, ही सारखी येतच रावतली. पण तेव्हाचे पोर तसे धीरिष्ट होते आणि गावातच लहानाचे मोठे झालेले असल्यामुळे त्यांच्या कानावर असे भूताखेतांच्या गोष्टी पडलेले, त्यामुळे त्यांका ह्या सगळा माहिती होता की भुताटकी असली तर आपल्या काय काय करूक होया. थोडक्यात भुताटकी समजा जवळ इली तर आपण देवाचं नाव घ्यायचा, भुताटकीच्या डोळ्यात अजिबात बघायचं नाही, असे काहीसे प्रकार त्यांका माहिती होते. त्यामुळे मामाने इशारा करून त्यांका सांगितल्याने की अजिबात डोळ्यात बघू नको, आपण हयसून सरळच जाऊया, ती बाई काय करूची नाय, असा काहीसा ठरवून ते त्याच वाटेन पुढे गेले आणि ती बाई बघता बघता त्यांच्या जवळ येऊक लागली. तेव्हा तर मामांच्या काळजाचे ठोकेच वाढले होते, कारण आता पुढे काय होतला ह्या त्यांका समजानाय. पण त्यांच्या मित्रांनी मात्र अगदी तसाच धीरान काम घेतल्याने त्यांनी अजिबात त्या बाईकडे ढुंकून सुद्धा बघूक नाय. ती बाई चलत चलत त्यांच्या बाजूसून निघान गेली. तिच्या पायात पैजण सुद्धा होते आणि तो पैजणीचा आवाज ह्यांच्या नुसतो कानी पडा होतो. हे सगळेच जण खूप घाबरलेले, पण तरीसुद्धा त्यांनी भीती काय तोंडावर दाखवूक नाय. आणि कसा बसा करून त्यांनी बाईच्या बाजूसून पुढे वाट काढल्याने आणि ते पुढे निघान गेले. ह्या सगळ्यांका वाटलं की आता आपण सुटलो, आता ही काय येऊची नाय, पण तसा काय झाला नाय. जसे बाईच्या समोरसून पुढे जातात तसं त्यांच्या कानावर आवाज येऊक लागलो. तो आवाज पैजणींचो होतो, म्हणजे ती बाई हळूहळू यांच्या मागसून येऊक लागली होती. तेव्हा मात्र मामांची चांगली तणतणली. आता काय खरा नाय ह्या त्यांका कळान चुकला. त्यांनी पटकन पायांचो वेग वाढवल्याने, पण जसे हे पळतात तशी ती बाई सुद्धा त्यांच्या मागसून पळाक लागली. भांगड्यांचो आवाज आणि मोठमोठ्यान गाणं गुणगुणण्याचो आवाज. तेव्हा मात्र सगळेच हादरले आणि पटकन मामांनी मोठमोठ्या नाव घेऊक सुरुवात केल्याने शिवमल्हार हर हर महादेव असे काहीसे ते मोठमोठ्यान आरडाक लागले. आणि जसं ह्या सगळा ते बोलतात तशी ती मागसून चलणारी बाई अजूनच चवताळली. तिका काय झाला काय माहिती, पण मगातपासून ती नुसती चलावते, ती मात्र आता मागसून बोलाक लागली आणि ती मोठ्यान आरडली.
माझो आत्मो उपाशी हा, माका खाऊक देवा.
आणि जशी ती बाई असा काहीसा बोलता तेवढ्यात जा घडूक नको होता ताच झाला. मगातपासून मामांचे मित्र न मागे बघता चलावते, पण जशी ही बाई पटकन बोलली ता ऐकान त्याच्यातलो एक जण मागे वळान बघूक लागलो. आणि जसं तो मागे वळान बघता तेव्हा तेका मागे जा काय भयंकर दृश्य दिसला. ता दृश्य बघून तो जागीच बेशुद्ध झालो. आता तेका असा काय दिसला ता तेकाच माहिती, पण बाकी कोणी मागे वळान बघूक नाय. पण जसो तो जागी बेशुद्ध पडता तसं तेका मामांनी पटकन उचलून घेतल्याने आणि तेव्हा तेंका पटकन त्याच्या पॅन्टीच्या खिशात काहीतरी लागला. जसे ते खिशात हात घालून बघतात तर तीच मगाशी उरलेली मिठाई त्यांनी कागदात गुंडाळून ठेवलेली होती. तेव्हाच मामांका कळान चुकला की ही बाई आपल्या मागसून कशा केली आती. मग लगेचच त्यांनी ती मिठाई मागे भिरकवल्याने आणि पटकन ते बाकीच्यांका विचारूक लागले की अजून कोणाकडे मिठाई आ. तेव्हा अजून एकाच्या खिशात मिठाई होती. तशी त्यांनी पटकन खिशातली मिठाई काढल्यान आणि मागे भिरकवल्यान आणि थंयसून ते जीव घेऊन पळाक लागले आणि पळता पळता देवाचो जय जयकार करूक लागले. तेंका माहिती नव्हतं की पुढे त्यांच्यासोबत काय घडतला, पण जसा ते ह्या सगळा करतात तसो मात्र मागसून चालणारो तो पैजणींचो आवाज आणि त्या बाईचो आवाज थांबलो. पण नंतर ते वाटेत खंयच थांबले नाय. पळत पळत ते कसे बसे आपल्या गावच्या सीमेवर येऊन पोचले. पण अजून त्या वातावरण मात्र तेंका खायत होता. त्यामुळे मामांनी पटकन आपल्या गावाच्या घराच्या दिशेने न जाता डोंगरावरच्या मारुतीच्या मंदिरात जावचं ठरवल्याने, कारण थंयसून दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर जवळ पडायचा, म्हणून त्यांनी जास्त वेळ न काढता मंदिराच्या दिशेने धाव घेतल्याने आणि काही वेळातच ते मंदिरात जाऊन पोचले. जसे ते त्या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात तेव्हा अचानक सगळा वातावरणच बदलान गेला. म्हणजे मगातपासून एकदम दुःखी आणि असं विचित्र वातावरण होता त्या एकदम प्रसन्न झाला आणि डोक्यावरचा खूप मोठा वजा कमी झाल्यासारखा भासाक लागला. मग त्यानंतर जवळजवळ एक दीड तास ते त्या मंदिरातच बसान होते आणि नंतर अचानक त्यांका काही माणसांचा आवाज येऊक लागलो. काही माणसं हातात कंदील वगैरे घेऊन गावाच्या बाहेरच्या दिशेनच जायत होती आणि ती सगळी गावचीच माणसं होती. त्यांका त्यांनी लांबसून बघितल्याने आणि पटकन आवाज दिल्याने तशी ती माणसं पळत पळत मंदिराकडे येली. येऊन बघतात तर हे सगळेजण मंदिरातच बसले होते. त्या सगळ्यांच्याच घरची ती लोकं होती. फार अजून इले नाय म्हणून त्यांका शोधूक ती निघालेली. पण हे सगळे हय सुखरूप गावल्यामुळे त्यांच्या जीवात जीव इलो. मग लगेचच ते सगळे आपापल्या घराकडे गेले. घराकडे गेल्यावर सगळ्यात आधी त्यांच्यावरसून सगळं उतार वगैरे काढल्याने आणि त्यानंतर मग त्यांका पुढे तसो काय त्रास झालो नाय. पण त्या दिवशी मात्र मिठाई घेऊन येना त्या सगळ्यांका इतक्या मागात पडला की त्यांचो जीव जावचो फक्त बाकी रवलो होतो. अशी काहीशी गोष्ट तेव्हा माका मामांनी सांगितल्यानी होती. ते असाव म्हणत होते की एखाद्या भुताटकीची एक हद्द असता, एक मर्यादा असता आणि ती त्या ठराविक ठिकाणापर्यंतच वास करता, त्याच्या पुढे ती येऊक शकत नाही आणि तिचो ठराविक वेळकाळ सुद्धा असता. त्या वेळेत आणि त्या ठिकाणी जर माणूस गेलो तर ह्या सगळा अनुभव गावता. तेव्हा मामा आणि त्यांच्या मित्रांची वेळ चुकली होती आणि त्यात त्यांच्याकडे मिठाई सुद्धा होती. त्यामुळे ह्यो सगळो अनुभव त्यांका त्या रात्री अनुभव गावलो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांच्या मामांका इलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंकाही व्हिडिओ नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.